जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
नयनताई, जय शिवराय, जय शिवराय नयनताई. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद ताई. शुभ सायंकाळ ताई, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. खूप खूप धन्यवाद ताई. चहा झाला का ताई? हो नयनताई, माझा चहा झाला आहे. दुपारीच होतो चहा माझा 3 वाजता. तुमचा झाला का ताई चहा? तुमचा झाला का ताई चहा? नयनताई म्हणत आहेत शुभ सायंकाळ. तुम्हाला पण ताई शुभ सायंकाळ, शुभ रविवार ताई तुम्हाला. हो दादा, चहा झाला म्हणत आहेत ताई. खूप खूप धन्यवाद. शुभ रविवार ताई तुम्हाला, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. ताई, पाऊस आहे का तुमच्याकडे? नयन ताई, पाऊस आहे का तुमच्याकडे? नाही अजून पाऊस का हो ताई? हो ताई, कुठून आहात तुम्ही ताई? नाही अजून हो का? मुंबई, ओके. मग मुंबईला पाऊस तर चालू आहे ताई, मुंबईला पाऊस चालू आहे. पुन्हा मुंबईला पाऊस चालू आहे. आज दुपारी बातमी होती, मुंबईला मान्सून आलेला आहे. का रेल्वे बंद पडायला पाऊस आलेला आहे? पुन्हा मुंबईला रेल्वे बंद पडायसाठी पाऊस आलेला आहे का? हो का? आज जरा एकदाच पडला का? ओके ओके, मला वाटलं भरपूर पडला वाटतं. आता आमच्याकडे 2-3 दिवस झाला पाऊस चालू आहे. आता थोड्या वेळाने येतो बघा पाऊस. आता उघडलेला आहे, थोड्या वेळानं पाऊस येतो. 6-7 वाजता पाऊस येतो. नाही, ओके, मस्त. नयनताई, माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला? नयनताई, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात? तुमचे पण व्हिडिओ छान असतात, मी बघत असतो अधूनमधून तुमचे व्हिडिओ. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला?
खूप छान. धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. मुंबईतली आता उष्णता थोडी कमी झाली असेल पाऊस पडल्यामुळं, का जास्त वाढली? हो, मला कमेंट्स येतात ना ताई तुमच्या, नयनताई, मला तुमच्या कमेंट्स येतात. तुमच्या कमेंट्स येतात, त्याला मी रिप्लाय पण देतो ताई. हो, पाऊस पडल्यामुळं उष्णता वाढली ना. पाऊस पडल्यामुळे उष्णता वाढली ताई. पाऊस पडल्यामुळे उष्णता वाढली. ताई, तुम्ही प्रॉपर मुंबईचंच का? प्रॉपर प्रॉपर गाव कोणतं नयन ताई तुमचं प्रॉपर? हो हो नयनताई, बघणार. हो, तुमचे मोठे व्हिडिओ आम्ही पण बघणार. माझे पण पहा तुम्ही. माझे पण आहेत व्हिडिओ, माझे पण व्हिडिओ पहा. राजापूर कोणते? कोकणातील राजापूर का तासगाव राजापूर? आणि राजापूर भरपूर, 4-5 राजापूर आहेत. माझे पण मोठे व्हिडिओ आहेत, हायलाइट्स पण आहेत. राजापूर 2-3 आहेत. माझ्या हिशोबात 4-5 असतील राजापूर. कोकणातील राजापूर का? हो हो. चालेल. बघा आता कसं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. वातावरण कसे आहे ताई? कसे वाटते वातावरण नयनताई? पहा वातावरण कसे वाटत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ओके, बाय बाय म्हणत आहेत नयन ताई. खूप खूप धन्यवाद ताई, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. संध्याकाळी ह्याच वेळेला माझी लाईव्ह असते ताई. येत जा, दुपारी 12:15ला असते, सकाळी 8:30ला असते. खूप खूप धन्यवाद ताई. ताई नयनताई म्हणत आहेत बाय दादा. चालेल ताई, या. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. हा पहा NH 4 highway. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
पहा ट्रॅफिक कसं आहे ताई दादांनो, ट्रॅफिक पहा कसे आहे. NH 4 highway हा आहे, NH 4 highway हा बायपास आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई. पहा कसं ट्रॅफिक पॅक झालेलं आहे. वाहतूक व्यवस्था कशी कोलमडलेली आहे पहा. पहा वाहतूक व्यवस्था कशी कोलमडलेली आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला आता मी बंद करतो, थोड्या वेळाने चालू करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.